या नशामुक्त फॉरेवर कॅम्पेनची एक प्रिलूड जे आहे, एक प्रिफेस जो आहे तो एक दोन वर्षांपासून नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू केलेला आहे. मल्टिपल छोटे छोटे उपक्रम हाती घेऊन नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाला संपूर्ण नशामुक्त करण्यासाठी आपल्या पोलिसांच्या टीमने शर्थीचे प्रयत्न केलेले आहेत. त्याचं काय काय गोष्टी आपण केलेल्या आहेत आणि आपण ह्याला कसं पुढे नेणार आहोत. किंबहुना दोन वर्षामध्ये आपण अनेक वेगवेगळे उपक्रम लोकाभिमुख, लोकांच्या सेवेसाठी, काही पोलीस डिपार्टमेंटच्या अपग्रेडेशनसाठी जे अनेक हाती घेतलेले आहेत त्याचा एक छोटासा मागोवा ह्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मी घेऊ इच्छितो. सर्वप्रथम अलर्ट नवी मुंबईकर. सर, आपल्याला कल्पना आहे, अगोदर शंभर नंबर हा पोलिसांचा समजला जायचा, तो एकशे बारावर आपण नॅशनल इमर्जन्सी नंबर म्हणून चेंज केलेला आहे. हा आता देशस्तरावर एकशे बारा हा नंबर कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी असो आपल्याकडे, आपण नुसतं एकशे बारा जरी डायल केलं तरी नवी मुंबईमध्ये पाच ते सहा मिनिटामध्ये आपण खात्रीशीर त्या घटनास्थळी आपण पोचतो. आणि जो कोणी व्यक्ती डिस्ट्रेसमध्ये आहे, महिला असू देत, डोमेस्टिक व्हायलन्सचे असू देत किंवा कुठे भांडण तंटा सुरू असेल किंवा अशा स्वरूपाची कुठलीही घटना असेल तर फक्त एकशे बारा डायल करा, नवी मुंबई पोलीस तात्काळ आपल्या ठिकाणी पोहोचेल. शासनाने जे कटिबद्ध, शासन जे कटिबद्ध आहेत त्याच्यासाठी आमचे हे प्रयत्न आहेत आणि पाच ते सहा मिनिटामध्ये अर्बन एरियाजमध्ये आपण पोहोचतो. नेक्स्ट. त्यानंतर आपण सायबर पोलीस स्टेशन, सर आपणच आला होता सायबर पोलीस स्टेशनच्या नवीन सावलीच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी. तिथे आपण एवढ्या मोठ्या आयुक्तालयाला इतके सायबर क्राईम्स वाढत असताना सायबर पोलीस स्टेशन नव्हतं, तर ते आपण सायबर पोलीस स्टेशन सुरू केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात गुन्ह्यांची दखलसुद्धा घ्यायला लागलो आणि आपण त्याचा त्याची उकलही करायला लागलेलो आहे. It will have to. आणि तसंच सर्व पोलीस स्टेशन्समध्ये सायबर सेलसुद्धा आपण सुरू केलेले आहे, जेणेकरून सायबर क्राईम जो आता खूप मोठ्या प्रमाणात फोफावतो आहे आणि त्याचे खूप लोक बळी पडत आहेत, तर त्याचा पण आपण एक प्रयत्न ह्या ठिकाणी केलेला आहे. एक रिटर्न ऑफ प्रॉपर्टी, आपण इतके कामं करतो, पोलीस डिपार्टमेंट एवढी कामं करतात आणि एवढे लोकांचे गुन्हे डिटेक्ट करतात, मुद्देमाल हस्तगत करतात, तर ह्या लोकांना.